26 डिसेंबर 2025 रोजी साजऱ्या होणाऱ्या जनजाती कल्याण आश्रमाच्या स्थापना दिनानिमित्त देवळा चांदवड तालुका महिला मेळावा रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी देवळा तालुक्यातील देवदारेश्वर मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. सदर महिला मेळाव्याचे आयोजन जनजाती कल्याण आश्रम, अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रम यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रांत महिला प्रमुख कांचनताई कुलकर्णी, नाशिक जिल्हा महिला प्रमुख यशोदाताई गावित, नाशिक अहिल्यानगर विभाग हितरक्षा प्रमुख सोमनाथ भाऊ पवार, जिल्हा संघटन मंत्री निलेश भाऊ पवार, जिल्हा अध्यक्ष दादाभाऊ पवार, देवळा तालुका अध्यक्ष सुदामभाऊ वाघ, देवळा महिला प्रमुख चेतना बाबूलाल कुवर यांच्यासह देवळा चांदवड तालुक्यातील महिला व पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मेळाव्यास चांदवड देवळा तालुक्यातील एकूण 115 महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात यशोदाताई गावित यांनी सादर केलेल्या सामूहिक गीताने करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांचा व अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. मेळाव्यात चार सत्रांमध्ये मार्गदर्शन करण्यात आले. पहिल्या सत्रात कांचनताई कुलकर्णी यांनी जनजाती कल्याण आश्रमाची ओळख, त्याचा इतिहास व स्थापना दिनाचे महत्त्व महिलांना सविस्तरपणे सांगितले. दुसऱ्या सत्रात सोमनाथ भाऊ पवार यांनी हितरक्षा कागदपत्रे, विविध शासकीय योजना, बचत गटांचे महत्त्व तसेच धर्मांतर विषयावर महिलांना सखोल माहिती दिली. तिसऱ्या सत्रात निलेश भाऊ पवार यांनी जनजाती कल्याण आश्रमाचे 14 आयाम तसेच आदिवासी क्रांतिकारकांविषयी महिलांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. चौथ्या सत्रात दादाभाऊ पवार, जिल्हाध्यक्ष, जनजाती कल्याण आश्रम यांनी आदिवासी समाजातील क्रांतिकारकांची नावे सांगत समाज एकत्र कसा येईल, संघटन शक्ती कशी वाढेल याबाबत मौलिक विचार मांडले. समारोप सत्रात देवदारेश्वर मंदिराचे गणेशानंदपुरी महाराज यांनी प्रेरणादायी उद्बोधन केले. सर्व मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे महिला मेळावा अत्यंत यशस्वी व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमास शामराव सूर्यवंशी, बाबूलाल कुवर, समाधान कुवर, विष्णू पाटील, सागर पवार, मनोहर चौधरी व महंत गणेशानंदपुरी महाराज यांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम आयोजन व नियोजन जिल्हा संघटन मंत्री, जनजाती कल्याण आश्रम निलेश राजेंद्र पवार व चांदवड देवळा महिला प्रमुख चेतना बाबूलाल कुवर यांनी केले होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.